किती गेले शंभर शंभर शंभर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. जरांगे पाटलाचं काम लई भारी, मुंबईवर केली स्वारी, मराठ्याची भरली वारी, आनंद झाला घरोघरी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी. असे किती आले, असे किती गेले, असे किती आले, असे किती आले. शंभर शंभर शंभर. अरे तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. एक मिनिट. या कार्यक्रमाच्या माध्यमातून समस्त गावकरी मंडळी, देवडी सर्व सप्त्याचे कार्यकर्ते मंडळी, सर्वांना विनंती, कृपया सर्व धर्म समभाव एकमतेचा कार्यक्रम आहे. जातीवाद कुठला नाही, जातीवाद कुठला करू नका. धर्माचं कार्य कुठल्याच कार्यक्रमामध्ये अनेक मंडपात माणसं तोडणारे, पण माणसं जोडचा हा धर्माचा मंडप आहे. सगळ्यांनी येत जा आणि परमार्थ करीत जा. मुंडे साहेबांनी चांगलीच मजा आणली आमच्या मुंडे महाराजानं, हो, म्हणून मला व्होल्टेज चढलं, बरं वाटलं. सर्व कमिटीला धन्यवाद देतो, भजनी मंडळाला धन्यवाद देतो. कार्यक्रम संपला.